महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ गट कार्यालय अकोला अंतर्गत कामगार कल्याण केंद्र जळगाव जामोद येथे उपकल्याण आयुक्त मुंबई नंदलाल राठोड तथा कामगार कल्याण अधिकारी अकोला सौ वैशाली नवघरे यांच्या मार्गदर्शनात ब्युटी पार्लर प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षण शिबिराचा समारोप 1 ऑक्टोबर रोजी स्थानिक कामगार कल्याण केंद्र जळगाव जामोद येथील कार्यालयात संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी कामगार मंत्री तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या पत्नी सौ अर्पणाताई कुटे ह्या होत्या. तर प्रमुख अतिथी म्हणून शिक्षक निलिमा डुकरे, प्रतीक्षा हिस्सल व केंद्र उपसंचालिका चित्रा मुळतकर यांच्यासह इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रशिक्षण यशस्वी पूर्ण केल्याबद्दल प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. कामगार कल्याण मंडळाचे सुरू असलेले उपक्रम व योजनांबद्दल सौ अर्पणाताई कुटे यांनी समाधान व्यक्त करून जास्तीत जास्त कामगार कुटुंबीय आणि इतर महिलांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन सुद्धा या प्रसंगी केले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.